बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेले श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर खूप प्रसिद्ध आहे. भारतवासियांच्या दृष्टीने भव्य असा धार्मिक महोत्सव म्हणजे बारा वर्षातून येणारा महाकुंभ मेळाही त्र्यंबकच्या पावनभूमीत कुशावर्त तीर्थावर संपन्न होतो. गोदामाईचे उगमस्थान, गौतम अत्री ऋषींच्या पदस्पर्शाने झालेली पावनभूमी म्हणून श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वरचे महत्त्व आहेच, पण याचबरोबर आषाढी कार्तिकी एकादशीस संत निवृत्तीनाथांच्या भेटीसाठी लाखो भाविक येथे मोठ्या भक्तिभावाने येत असतात. अशा या पावनभूमीचे महत्त्व व सौंदर्य वाढविणारे श्री गुरुपीठ येथे साकार झाल्याने रोज हजारो भाविक येथे श्री स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी येत असतात.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.